गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. आजचे हे 41वे प्रवचन पुष्प 41वा भाग आहे. मागील भागात 40व्या प्रवचन पुष्पात आपण अलिप्त कर्माचे फळ कोणते आहे व स्वधर्माचे पालन करण्याचे फायदे कोणते आहेत ह्याचे अध्ययन रूपी श्रवण केले. आजच्या प्रवचन पुष्पात स्वधर्म न मानण्याचे तोटे कोणते आहेत आणि देव नेमका कुठे असतो ह्याचे श्रवण करणार आहोत. दररोज प्रमाणे प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला आजच्या अर्जुनाला, सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहे हे आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेऊया.
कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अस्थिर अशांत झालेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण स्थिर, शांत, आनंदी, समाधानी करण्याचा प्रयत्न करत आहेत. ह्या त्यांच्या प्रयत्नांचाच भाग म्हणून ते अर्जुनाला एक एक उपदेश, एक एक सूचना करत आहेत. ह्या सूचनांचे, उपदेशांचे श्रवण करून अर्जुनाचा आत्मविश्वास वाढताना स्पष्ट दिसत आहे. अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण क्षणोक्षणी कर्तव्य कर्म करण्यासाठी प्रोत्साहन देत आहे. भगवद्गीता हे अमर प्रवचन कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सुरू आहे आणि अर्जुन त्याचे स्थिर व शांत चित्ताने श्रवण करत आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वधर्म न मानण्याचे तोटे कोणते आहेत हे समजावून सांगत आहेत. ते आपण स्थिर व शांत चित्ताने श्रवण करूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाशी संवाद साधत आहेत आणि त्याला म्हणत आहेत, अर्जुना, ह्यापूर्वी मी तुला आत्म्याचे वर्णन करून सांगितले. स्वधर्म म्हणजे काय, स्वकर्म म्हणजे काय, नियत कर्म म्हणजे काय, कर्म करताना कशा प्रकारचा भाव आपल्या चित्तामध्ये असावा हेही मी तुला समजून सांगितले. कर्म करताना अलिप्तपणे, निरपेक्षतेने, निरीच्छ मनाने कसे करावे हेही मी तुला समजून सांगितले. अर्जुना, आता मी तुला स्वधर्म न मानण्याचे तोटे कोणते आहेत, त्यामुळे मनुष्याचे नुकसान कसे होते हे समजावून सांगतो. अर्जुना, जो मनुष्य स्वधर्माचे पालन करत नाही त्याच्या भावना त्याच्या बुद्धीचे अपहरण करतात. अर्जुना, त्याच्या संवेदना जणू काही पागलच होतात, त्याच्या संवेदनाला वेड लागते. अर्जुना, तो मनुष्य जो स्वधर्माचे पालन करत नाही तो त्याच्या मनामध्ये एकानंतर एक इच्छा निर्माण करत असतो. अर्जुना, पैसा, सत्ता, प्रसिद्धी, पद, लैंगिक इच्छा अशा विविध प्रकारच्या इच्छा त्याच्या मनामध्ये क्षणोक्षणी निर्माण होत असतात अर्जुना. त्यामुळे तो स्वधर्माचे पालन न करणारा मनुष्य देहभान विसरतो, भक्तीपासून दूर जातो, श्रद्धेपासून दूर जातो आणि तो एक विकेंद्रित व्यक्ती बनतो अर्जुना. तो सदैव द्विधा मनस्थितीमध्ये असतो, त्यामुळे त्याचे मन, चित्त, अंतःकरण अस्थिर होते, अस्वस्थ होते, अशांत होते अर्जुना. तो मनुष्य गरिबांना अन्नदान करत नाही, तो मनुष्य गरजू व्यक्तीला कधीही मदत करत नाही. तो व्यक्ती सदैव मी, मला, माझे ह्यासाठीच जगत असतो. शारीरिक स्तरावर जगणारा हा स्वधर्माचे पालन न करणारा मनुष्य असतो अर्जुना. पैशामुळे आणि पैशाद्वारे मिळणाऱ्या भौतिक सुखामुळे त्या मनुष्याला वेड लागते. भौतिक सुखामुळे त्याच्या जीवनामध्ये स्वतःच तो उन्माद निर्माण करतो अर्जुना. असा हा स्वधर्माचे पालन न करणारा मनुष्य अनेक विकारांनी, अनेक वासनांनी स्वतःला अडकवून घेतो अर्जुना. त्याच्या मनामध्ये द्वेष निर्माण होतो, अहंकार निर्माण होतो आणि त्यामुळे तो सतत दुःखाचा अनुभव करत असतो. इंद्रियांचे लाड करत असल्यामुळे तो सतत इंद्रियांच्या विषयांनाच महत्व देतो. इंद्रियांचे विषय मिळाले की तो सुखाचा अनुभव करतो आणि इंद्रियांच्या विषयांची कमतरता जाणवली किंवा जर ते नष्ट झाले, कमी झाले तर तो दुःखाचा अनुभव करतो अर्जुना. अशा प्रकारे हा स्वधर्माचे पालन न करणारा मनुष्य सुख दुःख, जन्म मृत्यूच्या चक्रात सदैव अडकतो अर्जुना. आणि त्या मनुष्याची अधोगती होण्यासाठी अधोगती स्वतःच त्याच्या शोधात येते अर्जुना. त्या मनुष्याच्या जीवनामध्ये आनंदाचा प्रकाश नाहीसा होतो, दुःखाचा अंधार सर्वत्र पसरतो आणि काळ त्याचे स्वातंत्र्य हिरावून घेते अर्जुना.
संत ज्ञानेश्वर माऊली अशा स्वधर्माचे पालन न करणाऱ्या मनुष्याचे एक सुंदर उदाहरण देऊन वर्णन करतात. माऊली म्हणतात, पाण्यात राहणारा मासा त्याचे स्वधर्म म्हणजे पाण्यात राहून पाणी स्वच्छ करणे, पाण्यातच जीवन जगणे. पण तो मासा जर पाण्याच्या वर आला, पाण्याच्या बाहेर आला, तर तो मासा जसा तडफडून मरतो, स्वतःचा मृत्यू ओढावून घेतो, त्याचप्रमाणे स्वधर्माचे पालन न करणारा मनुष्य स्वतःची अधोगती, स्वतःचे अपयश त्याच्या जीवनामध्ये ओढावून घेतो. अशा प्रकारचे वर्णन संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये स्वधर्माचे पालन न करणाऱ्या व्यक्तीचे देतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वधर्माचे पालन न करणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये तोटे कसे होतात, नुकसान कसे होते हे समजावून सांगत आहेत आणि अर्जुनाला परत एकदा आठवण करून देत आहेत की अर्जुना, अरे तुला स्वधर्माचे पालन करणे त्यामुळे अत्यंत आवश्यक आहे. तुला दिलेले नियत कर्म आणि तू निवडलेले स्वकर्म म्हणजे युद्ध कर्म आहे, त्याचे पालन कर, कारण तू एक सद्गुणी, सद्विचारी, सदाचारी व्यक्ती आहेस. तू माझा शिष्य आहेस, भक्त आहेस, प्राण आहेस, श्वास आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस. धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, नैतिकतेची पुनर्स्थापना करण्यासाठी मीच तुझी निवड केली आहे अर्जुना. त्यामुळे उठ, उभा राहा, समोर पडलेले शस्त्र उचल आणि तुझे कर्तव्य कर्म, नियत कर्म, स्वकर्म, स्वधर्माचे पालन कर अर्जुना. अशा प्रकारची कळवळून विनंती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत आणि अर्जुन ते स्थिर व शांत चित्ताने श्रवण करत आहे. अर्जुनाचे मतपरिवर्तन होत आहे असे स्पष्ट दिसत आहे. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देव कुठे आहे, म्हणजे ते स्वतः कुठे असतात, भगवंत कुठे असतो ह्याचे श्रवण घडवणार आहेत. ते देखील आपण स्थिर व शांत चित्ताने समजून घेऊयात. स्वधर्माचे आचरण करणारा, स्वधर्माचे पालन करणारा, स्वकर्माचे पालन करणारा ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान मनुष्य, प्रतिभावान व्यक्ती प्रत्येक वस्तूमध्ये देव पाहण्याचा प्रयत्न करतो अर्जुना.
असा ज्ञानी मनुष्य सजीवामध्येही देव पाहतो आणि निर्जीव वस्तूमध्ये देखील देव पाहतो अर्जुना. तो स्थिर ज्ञानी प्रतिभावान मनुष्य सर्वात आधी तर अन्नामध्ये देव पाहत असतो अर्जुना, कारण तो समजतो की अन्न हे मनुष्याच्या अस्तित्वाचे कारण आहे. तो सूर्यामध्ये देव पाहतो, पावसामध्ये देव पाहतो अर्जुना, कारण सूर्य आणि पाऊस हे दोन्ही अन्नाचे कारण आहेत. तो प्रत्येक प्राण्यामध्ये देव पाहतो, वनस्पतीमध्ये देव पाहतो अर्जुना, कारण ते आपल्याला विविध मार्गाने अन्न देतात. पंचतत्वामध्ये देखील ज्ञानी मनुष्य, स्थिर मनुष्य सदैव देव पाहत असतो. पंचतत्व म्हणजे माती, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश, ह्यात देखील तो देव पाहत असतो अर्जुना, कारण हे देखील अन्नाचे कारण, मनुष्याच्या अस्तित्वाचे कारण आहेत अर्जुना. ज्ञानी मनुष्याला हे ज्ञात असते की ही संपूर्ण सृष्टी पंचतत्वाने बनलेली आहे. त्यामुळे पंचतत्वाला देव मानणारा हा ज्ञानी स्वधर्माचे, स्वकर्माचे पालन करणारा व्यक्ती असतो अर्जुना. असा ज्ञानी मनुष्य त्याचे जीवन स्वधर्म करण्याचे, स्वकर्म चोखपणे बजावण्याचे एक साधन आहे असे समजतो अर्जुना. स्वधर्माचे पालन करणारा, प्रत्येक वस्तूमध्ये देव पाहणारा असा मनुष्य इच्छा नसताना अलिप्तपणे, अनासक्तपणे प्रत्येक कर्म त्याच भगवंताची पूजा समजून करत असतो अर्जुना. त्याचे शरीर, त्याचे आरोग्य, त्याची संपत्ती, त्याचे ज्ञान हे स्वतःसाठी कमी वापरतो आणि या सृष्टीच्या कल्याणासाठी, मानवतेच्या कल्याणासाठी त्याचे संपूर्ण आयुष्य तो झिजवत असतो अर्जुना. असा हा स्वधर्माचे पालन करणारा, स्वकर्म करणारा, नियतकर्म करणारा व्यक्ती प्रत्येक क्षणामध्ये, प्रत्येक कर्मामध्ये देव पाहत असतो अर्जुना. पण अज्ञानी व्यक्ती फक्त शारीरिक स्तरावरती जगतो, इंद्रियांचे लाड पुरवण्यामध्ये आयुष्य झिजवतो, शारीरिक गरजा आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत पूर्ण करण्यामध्येच व्यस्त असतो, स्वतःचा अहंकार पूर्ण करण्यामध्ये हा अज्ञानी मनुष्य त्याचे संपूर्ण आयुष्य घालवतो अर्जुना.
त्यामुळे तू अज्ञानी व्यक्तीसारखा वागू नकोस अर्जुना. तू त्या ज्ञानी, स्थिर, प्रतिभावान व्यक्ती सारखा वाग. तू ज्ञानी आहेस, तू प्रतिभावान आहेस अर्जुना. तू स्वधर्माचे, स्वकर्माचे आजपर्यंत काटेकोरपणे पालन करत आला आहेस अर्जुना. ते तुझ्या ध्यानात ठेव, आठवणीत ठेव. आणि ह्या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर देखील तू त्याचप्रमाणे स्वधर्माचे, स्वकर्माचे पालन कर अर्जुना. कारण तू देखील प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक प्राण्यामध्ये, वनस्पतीमध्ये देव पाहणारा व्यक्ती आहेस अर्जुना. त्यामुळे उठ, उभा राहा, तुझे शस्त्र उचल आणि तुझे स्वधर्म, तुझे स्वकर्म चोखपणे बजाव अर्जुना. अशा प्रकारचा उपदेश भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत एकदा करत आहेत. आजच्या अर्जुनाला, कलयुगातील अर्जुनाला, सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की मनुष्याचे खरे आत्मकल्याण हे स्वतःचे जीवन, स्वतःचे ज्ञान, शहाणपण, संपत्ती, आरोग्य, शरीर हे मानवतेच्या कल्याणासाठी वापर करण्यासाठी आहे. कारण प्रत्येक वस्तूमध्ये देव आहे. हा संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या प्रवचन पुष्पातून आपल्याला देत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 42व्या भागात निष्फळ आणि अकार्यक्षम जीवन कसे असते, तो मनुष्य कसा असतो जो निष्फळ आणि अकार्यक्षम जीवन जगत असतो, आणि मुक्त व्यक्ती कसा असतो, ह्याचे श्रवण भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला घडवणार आहेत. त्याचे देखील आपण स्थिर व शांत चित्ताने श्रवण करूया. आपण सर्वांनी परत एकदा आज वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.